आजपर्यंत तुम्ही वांग्याचं भरीत भरपूर वेळा खाल्लं असेल, पण आज मी तुमच्यासाठी शेवग्याच्या शेंगांचं भरीत घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शेवग्याच्या शेंगांचं भरीत बनवण्यासाठी मी इथे शेंगा घेतल्यात, या बघूयात. भरीत बनवण्यासाठी मी इथे ह्या साईजच्या अशा शेंगा घेतलेल्या आहेत. बघू शकता किती जाड आहेत. अशा जाड जाड साईजच्या शेंगा घ्या. तुम्हाला कापूनही दाखवते मी. जरी जाड असल्या तरी त्या अगदी कोवळ्या आहेत. बघू शकता आतमध्ये खूप अशा मासाळ आहेत. या शेंगांचे आपण 2 तुकडे करून घेणार आहोत सर्वप्रथम. असे दोन दोन तुकडे करून घेतलेत मी. आता आपण याला गॅसवर भाजून घेणार आहोत. अशा शेंगा व्यवस्थित जाळीवर ठेवून द्यायच्या आणि सगळीकडून इक्वल अशा भाजून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही चुलीवरही भाजू शकता. त्या चुलीवरच्या भाजलेल्या शेंगा अजून छान असा खमंग असा भरीत तयार होईल. पण आपण इथे गॅसवरच भाजून घेतोय. अधूनमधून शेंगा अशा अलटीपलटी करायच्या आहेत, म्हणजे त्या इक्वल अशा सगळीकडून भाजल्या जातील आणि जो आतला गर आहे तो छान असा खमंग भाजून निघेल. खूप साधी सोपी अशी रेसिपी आहे, खूप कमी साहित्यात बनणारी. तुम्हाला ही नक्की आवडेल, नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा घरी. शेंगा व्यवस्थित अलटीपलटी करत राहायचे, सगळीकडून इक्वल अशा शिजल्या पाहिजेत त्या. बघू शकता, थोडं दाबून बघायचं आहे. आतला गरही व्यवस्थित शिजलाय. आता ह्या साईडला जे हिरवी साईड बाकी राहिली ना शिजायची, ती शिजवून घेऊया. शेवग्याच्या शेंगांपासून रस्स्याची भाजी, सुकी भाजी, पुन्हा शेवग्याच्या शेंगाच्या पाल्याची भाजी बनवली जाते, शेवग्याच्या फुलांची भाजी बनवली जाते. शेवग्याचं झाड हे अतिशय गुणकारी, औषधी आणि बहुगुणी असं आहे. शेंगा भाजून झाल्या की आपल्याला कांदा, टोमॅटो, लसूण आणि मिरच्या सुद्धा अशाच भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर चुलीवर करत असाल तर अतिउत्तम असा भरीत तयार होईल, अगदी चविष्ट.
शेंगा आपल्या छान अशा भाजून झाल्यात आणि मी थंड करून घेतल्यात, बघू शकता. आता त्याचे असे 2 भाग करायचे आहेत, अगदी मऊ अशा शिजल्यात त्या आतमध्ये आणि त्याचा गर काढून घ्यायचा आहे. ह्या ज्या बिया आहेत ना ते सगळ्याच नाही घ्यायच्या आपल्याला, अगदी कोवळ्या बिया आहेत, बघू शकता, अगदी कोवळ्या अशा बिया आहेत. थोड्याच बिया घ्यायच्यात आणि बाकीच्या आपण काढून टाकणार आहोत. अशा बियाही खूप हेल्दी असतात, पण मी नाही घेत, तुम्ही हवं तर घेऊ शकता. इथे मी कांदा, 1 टोमॅटो आणि लसूण घेतलाय आणि हिरव्या मिरच्या घेतल्या, ते सळीमध्ये अशा खुचून घेतलेले आहेत, ते आपल्याला भाजायचे आहेत. अंगावर उडू नयेत म्हणून मी तशा सळीमध्ये खुपसवले आहेत. टोमॅटो घ्यायचा एक आणि लसणाचे 2 कांदे घ्यायचे आहेत. मिरच्या आपण नंतर भाजूयात, आधी आपण कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊयात. गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा आहे. कांदा चांगला मौसूद झाला पाहिजे. टोमॅटो आणि लसूण भाजून झालेला आहे, आपण काढून घेतोय बाजूला. फक्त आता कांदा भाजायचा राहिलाय. कांदा व्यवस्थित भाजून घेऊयात मऊ होईपर्यंत. मिरच्या लगेच भाजून होतात, जरा अलटीपलटी करत राहायचं आणि लगेच काढून घ्यायचे, जास्त करपवायच्या नाहीयेत आपल्याला मिरच्या. खूप सोपी अशी रेसिपी आहे, अगदी 5 मिनिटातच बनणारी. खूप मिरच्या भाजून झाल्यात, बघू शकता. बस एवढ्याच अशा भाजून घ्यायच्या, जास्त करपवायच्या नाहीयेत आपल्याला. आपण बाजूला ठेवून देऊया. गॅसचा फ्लेम मी कमी केलाय आता. कांदे आपण निवांत शिजू द्यायचे आहेत, फक्त करपवायचे नाहीयेत. ओके, व्यवस्थित शिजू द्यायचे आहेत. एकीकडे आपण ह्या ज्या शेंगा भाजून घेतल्यात, शेंगा आपण भाजून घेतलेल्या आहेत आणि छान अशा थंड सुद्धा झाल्या आहेत. त्याचा आपण गर काढून घेऊयात. बघू शकता, असा गर काढून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही सगळ्या बिया घेऊ शकता, मी सगळ्याच बिया नाही घेते. कांदेही बऱ्यापैकी असे मऊ झालेत, बघू शकता. मी गॅसचा फ्लेम बंद करते. आपला सगळा गर काढून होते तोपर्यंत कांदेही थंड होतील.
सगळ्या शेंगांचा गर आपला काढून झालेला आहे. बऱ्यापैकी असा आपल्याला गर मिळालाय, बघू शकता. जो काळा भाग जो पडत होता ना तो मी सतत काढत होते. काढून घ्यायचा आहे तो, नाहीतर काय होते की कडवट अशी स्मेल येईल, खाताना पण असं कडवट लागेल जरा, म्हणून तो काळा भाग काढून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान असा गर आपल्याला मिळालाय. आपण टोमॅटो लसूण जे भाजून घेतलंय ना त्याचंही वरचं जे काळा जे कवर झालं होतं तयार. मिरच्या काढून घेऊया ग्रिलमधून, ज्या दांड्या तोडून घ्यायच्या आपण खलबत्त्यात टाकून घेतोय. याची आपल्याला ठेचा वाटून घ्यायचा आहे. सर्वप्रथम खलबत्त्यात आपण हा ठेचा वाटून घेणार आहोत. या शेवग्याच्या शेंगांच्या रेसिपीला तुम्ही भरीत किंवा ठेचाही बोलू शकता. काढून घ्यायचेत आपल्याला आणि खलबत्त्यात टाकून द्यायचं आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचा आपला बनवून झालाय. आपण काढून घेऊयात तो बाजूला. आणि कांदे भाजून घेतलेले होते ते सुद्धा याच्यात आपण ठेचून घेणार आहोत. बघू शकता रफ असा आपला ठेचा तयार झालेला आहे. कांदे भाजून घेतले, त्याचा जो करपलेला जो वरचा कवर आहे साल ते काढून घ्यायचंय. कांदे अजून गरमच आहेत. सगळा करपट जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे, खलबत्त्यात कुटायला टाकून द्यायचं आहे. कांद्याचे दोन भाग करून घ्यायचे, अजून गरमच आहे. मिरचीचा ठेचा आपण यात पहिल्यांदा तयार करून घेतला. आता आपण कांदा आणि टोमॅटो सुद्धा याच्यात ठेचून घेऊयात. कांदा ठेचून झाल्यानंतर आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटो असा बारीक कापून घ्यायचा आहे आणि या बिया आहेत त्या मी अगदी बाजूला वेगळ्या काढल्या आहेत, बघू शकता. फक्त आपल्याला टोमॅटो घ्यायचा आहे, बिया नाही घ्यायच्या. इकडे मी कांदा सुद्धा बारीक असा रफ करून घेतलाय, बघू शकता. आता हा टोमॅटो टाकून पुन्हा एकदा ठेचून घ्यायचा आहे.
कांदा टोमॅटो सुद्धा व्यवस्थित मिक्सअप झालेला आहे, बघू शकता. आता आपण जो हा गर काढलेला आहे शेवग्याच्या शेंगांचा तो टाकून घेतोय आणि त्यालाही रफली असं क्रश करून घ्यायचं आहे. आपल्याला पेस्ट नाही बनवायची, असं रफली क्रश करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही त्याच्यावर करू शकता किंवा असं माझ्यासारखं खलबत्त्यातही करू शकता. मिक्सरला लावलं ना की काय होईल, अगदी फाईन पेस्ट तयार होईल त्याची, पण आपल्याला ना हे भरीत अगदी असं रफ हवंय. अगदी 2 मिनिटं मी वाटून घेतले आणि असं रफ ठेवलंय. कोथिंबीर चिरून घेतली मी थोडी, बाजूला ठेवून देते. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो चिरून घ्यायचा आहे. इथे एक कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून. आपण 2 कांदे भाजूनही घेतले आहेत, त्यासाठी मी आता जस्ट फोडणीला फक्त एकच कांदा घेते. टाकून द्यायचा आहे. तेल टाकून घ्यायचं आहे आणि लगेच आपण कढीपत्ता टाकून घेतोय. इथे मी फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे. कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे मसाल्यांमध्ये फक्त आपण जिरं घेणार आहोत. अर्धा चम्मच मी इथे जिरं टाकून घेते. जिरं ही चांगलं परतून घ्यायचं आपल्याला कांद्यासोबत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि तेवढीच हेल्दी, तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचा फ्लेम मी कमी करून घेते आता. आणि आपण हा जो मिरचीचा ठेचा तयार केला होता लसूण आणि मिरचीचा, तो टाकून घेते. कांदा परतून झाला की लसूण आणि मिरचीचा जो ठेचा आहे तो तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. ह्या स्टेजला आपण हळद टाकून घेतोय. इथे मी अर्धा चम्मच एवढी हळद घेतलेली आहे. हळदही चांगली तेलावर परतून घ्यायची आहे.
लगेच आपण हा जो भरीत तयार केलेला आहे शेवग्याच्या शेंगांचा तो टाकून घेतलाय. त्याचा फ्लेम मी कमी ठेवलेला आहे. इथे चवीनुसार मी मीठ घेते, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्या अशा साध्या सोप्या रेसिपीज जर तुम्हाला बघायला आणि बनवायला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. गॅसचा फ्लेम मी इथे बारीकच ठेवलेला आहे. कोथिंबीर टाकून घेते मी वरतून. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त परतायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण सगळे इंग्रेडियंट भाजून घेतले होते, त्यामुळे सगळं काही शिजलेलं आहे, फक्त आपल्याला तेलात परतायचं होतं. 5 मिनिटं फक्त आपण परतून घेतलं की गॅसचं फ्लेम बंद करून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेली आहेत, गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते. आपला शेवग्याच्या शेंगांचा ठेचा किंवा शेवग्याच्या शेंगाचं भरीत इथे रेडी झालेला आहे. आता आपण लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही हे भरीत किंवा ठेचा भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. खूप छान असा सुगंध सुटलाय. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. वांग्याचं भरीत तर आपण नेहमीच करतो, यावेळेस जरा शेवग्याच्या शेंगांचं भरीत करून बघा. वरतून मी कोथिंबीर टाकून घेते. आपलं शेवग्याच्या शेंगाचं भरीत किंवा ठेचा इथे रेडी झालेला आहे. तो तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी, चपाती सोबत एन्जॉय करू शकता. मी आज बनवलेली शेवग्याच्या शेंगांचं भरीत किंवा ठेचा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा आणि मस्त खा.